राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा व महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांचे kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य तीन एकोणचाळीस एकसष्ट.
नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहता तालुक्यातील कोल्हार येथे गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकलचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद व्यापारी संकुल येथे हा सामाजिक कार्यक्रम झाला. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, कृषीभूषण राजेंद्र शेठ कुंकुलोळ, भास्कर खर्डे, सयाजीदादा खर्डे आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सायकलींचे वितरण हे सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. वाढदिवस, सत्कार व इतर कार्यक्रमाच्या मिरवणुकीवर खर्च करण्यापेक्षा गोरगरिबांच्या जीवनात बदल होईल असे योगदान सगळ्यांनी दिले पाहिजे, असे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटले आहे. यावेळी नितीन शेठ कुंकुलोळ, श्रीकांत खर्डे, स्वप्नील निंबे, पंढरीनाथ खर्डे, ऋषिकेश खांदे, भरत खर्डे, धनंजय दळे, साईनाथ खर्डे, अमोल थेटे यांनी या सामाजिक उपक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये रेणुका रेवणनाथ झिंज, अर्पिता गणेश राजभोज, मानवी अनिल दोडके, ओम संतोष खर्डे, सायली सोमनाथ सकट, राजश्री सोमनाथ आंबिलवादे, यश कैलास मोरे, अनुष्का केशव किर्दात, सायली सुनील शिंदे, आराध्य शिवराज टाळके, कृष्ण संतोष तेलोरे, शुभम ज्ञानदेव खर्डे, अंजलान सोहेल शेख, आसरा नदीम काझी, जिशान इमदाद शेख, शिवन्या संतोष चव्हाण, श्रुती राजू संसारे, आर्या विजय वाडगे, निवृत्तीनाथ जगन्नाथ मिजगुले, रुद्राक्ष रमेश अतुल अवधबिहारी पांडे, शुभांगी सोमनाथ सूर्यवंशी, भक्ती संतोष पवार, स्वरा लक्ष्मण जाधव, सागर रवी कचरे, आलिया सहित शेख व या गरजवंत विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप करण्यात आले. Sarvmanthan news Maharashtra प्रतिनिधी नि निखिल भोसले, राहता.
Sarvmanthan news Maharashtraला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.